शेतकरी मित्रांनो नमस्कार, रामराम, शुभ सकाळ. शेतकरी मित्रांनो, काय मजेत का? शेतकरी मित्रांनो, चला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल एकदा सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकरी मित्र थेट संपर्क करून विचारतात की कापसाच्या दरामध्ये अजून वाढ होऊ शकते का, आपला कापूस विकावा की ठेवावा, या प्रश्नाचे उत्तर आपण देऊया. पण तत्पूर्वी भाव बघूया. मित्रांनो, अमरावती या ठिकाणी 105 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 7600 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, सावनेर 3000 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7160 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. भद्रावती 248 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7300चा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, समुद्रपूर 430 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7550चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती पारशिवनी 1743 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7175चा दर मिळताना दिसत आहे. उमरेड 384 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7370चा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, देऊळगाव राजा 500 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त या ठिकाणी 7855चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर वरोरा 873 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7120चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, काटोल 154 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7200चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, भिवापूर 413 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7460 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, वर्धा 510 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7500 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती वरोरा 300 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7700 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, यावल 312 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 6870चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती सिंदी सेलू 1790 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7670चा दर मिळताना दिसत आहे. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत जास्तीत जास्त 7740पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पांढरकवडा यवतमाळ खाजगी बाजार 7500चा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती विनायक सेलू परभणी खाजगी बाजार 7421 रुपयाचा दर चालू आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तेवढ्यासाठी इतकंच. धन्यवाद.